नमस्कार मंडळी, कल्याणी ऑडिओ बुकमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर Shivleelamrut Adhyay 8 त्याच्या आपल्या 1 ते 75 ओव्या वाचून झालेल्या आहेत आणि आपल्या चॅनलवर आहेतच. तर आता पुढच्या ओव्या मी वाचायला घेते, तर मी वाचते, तुम्ही ऐका. फेडी संशय तत्वता सांग कवण माता पिता, गोत्रग्राम गुरु आता सर्व सांग मजप्रती. मग भद्रायुने एकांती नेऊन सांगितले साद्यंत वर्तमान, हा शिवयोगियाचा महिमा पूर्ण उपासना शिवाची. अनंत पुण्य कोटानुकोटी तै शिवयोगीची होय भेटी, तो साक्षात धुर्जटी त्याचे चरित्र जाण हे. मग ते सुमती पट्टराणी भेटविली एकांती नेऊनी, वज्रबाहू खालते पाहुनी रुदन करी ते धवा. म्हणे ऐसी निधाने वरिष्ठे म्या घोरवनी टाकली नष्टे, मज एवढा अन्यायी कोठे पृथ्वी शोधिता नसेल. सुमती मागील दुःख अद्भुत आठवुनी रडे सद्गतीत, म्हणे शिवयोगी गुरुनाथ तेणे कृतार्थ केले आम्हा. मग सीमंतिनी चित्रांगद उभयंतांचा करुणी ऐक्यवाद, वज्रबाहू बोले सद्गद धन्य सुमती राणी तू. बिंदूचा सिंधू करून मजत्वा द्वाविला आणून, सर्षप कनकाद्रिहून श्रेष्ठ केला गुणसरिते. त्वा माझा केला उद्धार मज अभाग्यास कैचा पुत्र, हे राज्य तुझीचे समग्र सुतासहित त्वा दिधले. ऐसे बोलोनी त्वरित वज्रबाहू बाहेर येत, भद्रायू धावोनी सद्गदित साष्टांगे नमित पितयाते. वज्रबाहू देत आलिंगन जेवी भेटती शिव आणि षडानन, की वाचस्पती आणि कचनिधान संजीवनी साधिता आलिंगिती. मस्तक अवघ्राणून झडकरी सप्रेम बैसविला अंकावरी, कीर्तिमालिनी स्नुषा सुंदरी, कीर्तिमालिनी स्नुषा सुंदरी दक्षिणांकी बैसविली. तव राजे समस्त आश्चर्य करती धन्य वज्रबाहू नृपती. मग पद्माकर सुनय यांप्रती भद्रायू भेटवी पितयाते. गगनी न समाये ब्रह्मानंद ऐसा झाला सकळा मोद, मग चारी दिवस सानंद यथा सांग लग्न झाले. आंधण दिधले अपार 2 लक्ष वाजी अयुत कुंजर, दसदासी भांडार भरोनी द्रव्य दिधले. सर्व घेऊनी कीर्तिमालिनी पद्माकरा सहित जनक जननी निजनगरा तेच क्षणी जाती झाली ते धवा. गगनगर्भी न समाये हरिख ऐसे माता पितयांसी झाले सुख, पट्टराणी सुमती देख केले अधीन सर्व तिच्या. मग सकळ शत्रू सोडून प्रतिवर्षी करभार नेमून करुनी आपणा अधीन जीवदान दिधले तया. भद्रायु ऐसा पुत्र प्राप्त होय असल्या पुण्य बहुत. जरी जन्मोजन्मी हिमनग जामात पूजिला असेल प्रेम भरे. स्त्री पतिव्रता चतुर सुंदर पुत्र पंडित सभाग्य पवित्र गुरु सर्वज्ञ उदार थोर पूर्वदत्ते प्राप्त होय. मग त्या भद्रायुवरी छत्र वज्रबाहुने उभवुनी सत्वर स्त्री सुमती सहित तप अपार हिमकेदारी करिता झाला. करिता शिव आराधन त्रिकाळ ज्योतिर्लिंगाचे पूजन मागे भद्रायु बहुत दिन राज्य करीत पृथ्वीचे. शिवकवच भस्मधारण रुद्राक्ष महिमा अपार पूर्ण धन्य गुरु शिवयोगी सुजाण शिष्य भद्रायु धन्य तो. असो भद्रायु नृपनाथ कीर्ती मालिनी समवेत चालिला वनविहारार्थ अवलोकित वनश्री येते. छाया सघन शीतळ पाट वाहती जल निर्मळ तेथे बैसता सूर्यमंडळ वरी कदापि दिसेना. नारळी केळी पोफळी रातांजन मलयागर सुवास चंदन अशोक वृक्ष खजुरी सघन आंबे जांभळी खिरणिया पटपिंपळ कडबे निंब डाळिंब सेवरी मंदार कदंब अंजीर औदुंबर पारिभद्र नभ भेदित गेले गगनमार्गे. चंपक मोगरे जाई जुई मालती सेवती बकुळ ठाई ठाई शतपत्र जपा अगस्ती वृक्ष पाही वेष्टुनी वरी चालिले. कनकवेली नागवेली परिकर पोवळवेली नाना लता सुवासकर द्राक्षद्वीप द्राक्ष तरू सुंदर जायफळी डोलती फळभारे. बदके चातक मयूर कस्तुरी मृग जवादी मार्जार चक्रवाक नकुळ मराळ परिकर सरोवर तीरी क्रीडती. असो तया वनात कीर्ती मालिनी समवेत क्रीडत असता अकस्मात एक अपूर्व वर्तले. दूरवरी भद्रायु विलोकित तो स्त्री पुरुष येती धावत ऊर्ध्व करोनिया हस्त दीर्घस्वरे बोभाती. पाठी लागला महाव्याघ्र आक्रोशे बोभात विप्र म्हणे नृपा स्त्री पतिव्रता थोर मागे सुकुमार राहिली. गजबोजोनी धाविनला नृप शर लावोनी ओढिले चाप तव तो व्याघ्र काळरूप स्त्रियेसी नेत धरोनिया.
राये शर सोडिले बहुत, परी तो न गणी तैसाची जात. विजू ऐसे क्षर अद्भुत, अंगी भेदिले तयाच्या. गिरी कंदरे ओलांडून, व्याघ्र गेला स्त्रीस घेऊन. विप्र राया पुढे येऊन, शोक करी आक्रोशे. आहा ललने तुझविण, गृह वाटते महाअरण्य. रायास म्हणे ब्राह्मण, धिक क्षत्रियपण धिक जीणे. तुझ देखता सत्य, माझ्या स्त्रीने केला आकांत. आहाकांत पडले व्याघ्रमुखात, सोडवी मज यापासुनी. तुझही हाका फोडिल्या बहुत, धाव धाव हे जगतीनाथ. धिक तुझी शस्त्रे समस्त, खडग व्यर्थ गुरुनी दिधले. 12,000 नागांचे बळ, धिक मंत्र अस्त्रजाळ. शतापासून सोडवी तत्काळ, शरणागता रक्षी तोची पार्थिव. धिक आश्रम धिक ग्राम, जेथे नाही सत्समागम. धिक श्रोता धिक वक्ता सप्रेम, नाही कीर्तन शिवाचे. धिक संपत्ती धिक संतती, द्विज न रक्षी न भजे उमापती. ते धिक नारी पापमती, पतिव्रता जे नव्हे. माता पितयांसी शिणवीत, धिक पुत्र वाचला व्यर्थ. धिक शिष्य जो गुरुभक्त, नव्हेची मतवादी पै. गुरुची झाकोनी पदवी, आपुला महिमा विशेष मिरवी. धिक पार्थिव जो न सोडवी, संकटी प्राण गेलिया. भद्रायू बोले उद्विग्न, मी तुझ इच्छिले देईन. करी पुढती उत्तम लग्न, अथवा राज्य दान घे माझे. विप्र म्हणे कासया लग्न, स्त्रीहीनास कासया धन. जन्मांधासी दर्पण, व्यर्थ काय दाऊनी. मुढास कासया उत्तम ग्रंथ, तरुणास संन्यास देणे हे अनुचित. जरेने कवळिला अत्यंत, त्याचे लग्न व्यर्थ जैसे. तृषाक्रांतासी पाजिले घृत, क्षुधातुरासी माळा गंधाक्षत. चिंतातुरा पुढे व्यर्थ, गायन नृत्य कासया. या लागी नलगे तुझे राज्यधन, दे माझी स्त्री आणून. राव म्हणे जा कीर्ती मालिनी घेऊन, दिधली म्या तुझ प्रती. रायाचे सत्व पाहे ब्राह्मण, म्हणे दे कीर्ती मालिनी मजदान. माझे तप मेरू पर्वताहून, उंच असे न सरे कधी. मी पापासी भीत नाही जाण, अंगीकारिले तुझे स्त्रीरत्न. सागरी ढेकूळ पडले येऊन, तरी सागर काय ढवळेल. धुळीने न मळे आकाश, तैसा मी सदा निर्दोष. राव म्हणे हे अपयश थोर आले मजवरी.
माझे बळ गेले तेच क्षणा, व्याघ्रे नेली विप्रललना. आता स्त्री देऊनी ब्राह्मणा, अग्निकाष्ठे भक्षीन मी. विप्रापुढे संकल्प करुनी, दान दिधली कीर्तिमालिनी. विप्र गुप्त झाला तेच क्षणी, राये अग्नी चेतविला. ज्वाळा चालिल्या आकाशपंथे, मग स्नान केले नृपनाथे. भस्म चर्चिले सर्वांगाते, रुद्राक्ष धारण पै केले. आठवुनी गुरुचरण, शिवमंत्र शिवध्यान, प्रदक्षिणा करुनी तीन, अग्निकुंडा भोवत्या. जय जय शंकर उमारंगा, मदनांतका भक्त भवभंगा, विश्वव्यापका आराध्यलिंगा, नेही वेगे तुझपाशी. उडी टाको जाता ते वेळी, असंभाव्य चेतला ज्वालामाली. तव त्यामधून कपाल मौली, अपर्णे सहित प्रकटला. दशभूष पंचवदन, कर्पूर गौर पंचदशनयन, पंचविश तित तत्वांहून, पंचभूता वेगळा जो. भद्रायुस हृदयी धरून सत्वर, म्हणे सखया इच्छित मागवर. तुझी भक्ती निर्वाण थोर, देखुनी प्रकट झालो मी. भद्रायू बोले सद्गतीत, म्हणे विप्रसी आणून दे त्वरित. ते ऐकोनी हसिन्नला गजमुखतात, विप्र तो मीच झालो होतो. व्याघ्रही मीच होऊन गेलो भवानीस घेऊन. भक्ती पहावया निर्वाण, दोघेही आम्ही प्रकटलो. तुझी ही घे कीर्तिमालिनी, म्हणून उभी केली तेच क्षणी. देवसुमने वर्षती गगनी, रावचरणी लागतसे. शिव म्हणे रे गुणवंता, अपेक्षित वर मागे आता. येरू म्हणे वज्रबाहू पिता, सुमती माता महासती. पद्माकर गुणवंत, कैलासी न्यावा स्त्री समवेत. इतुक्यास ठाव यथार्थ, तुझ समीप देईजे. तुझी या पार्श्वभागी सकळ, असोत स्वामी अक्षयी अढळ. यावरी बोले पयफेन धवल, कीर्तिमालिनी तू मागा आता. ती म्हणे माता सीमंतनी, पिता चित्रांगद पुण्यखाणी. तुझ समीप राहोत अनुदिनी, शूळपाणी तथास्तु म्हणे. तुम्ही उभयतांनी मागितले, ते म्या सर्व दिधले. माझे चित्त गुंतले तुम्हापासी सर्वदा. मग कीर्तिमालिनी समवेत 10 सहस्र वर्षेपर्यंत भद्रायू राजा राज्य करीत हरिश्चंद्रासारखे. मग त्यावरी सकळी दिव्य देह अवघी झाली, दिव्य विमानी कपाल मौली नेता झाला सन्निध.
चित्रांगद सीमंतिनी वज्रबाहू सुमती राणी अवघी विमानारूढ होऊनी पावली शिवपद शाश्वत. स्त्रीपुत्रां समवेत पद्माकर भद्रायू कीर्तिमालिनी सुकुमार त्यास विमान धाडून श्रीशंकर आपुल्या स्वरूपी मेळविले. हे भद्रायू आख्यान परम यशोदायक आयुष्यवर्धन ऐकता लिहिता जाण विजय कल्याण सर्वदा. हे आख्यान जे म्हणत ते सर्वदा वादी जयवंत विजय धैर्य अत्यंत कीर्तिवंत सर्वठाई. भद्रायू आख्यान पुण्य आगळे पदरचना ही बिल्वदळे उमा वल्लभा वाहती भावबळे ते तरती संसारी. भद्रायू आख्यान कैलासगिरी जो का पारायण प्रदक्षिणा करी त्याचा बंध तोडून मदनारी निष्पाप करी सर्वदा. ब्रह्मानंद सुखदायका श्रीधर वरदा कैलासनायका भक्तकाम कल्पद्रुमा गजांतका न येसी तर्का निगमागमा. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंदपुराण ब्रह्मोत्तरखंड परिसोत सज्जन अखंड अध्यमाय अष्टमाध्याय गोडहा. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु. शुभम भवतु, शुभम भवतु, शुभम भवतु. आठवा अध्याय समाप्त. मंडळी, हा आपला चॅनल अशा लोकांपर्यंत पोहोचवा की ज्यांना बसून वाचायला त्रास होतो, ज्या वृद्ध व्यक्ती आहेत ज्या बसून ऐकू शकतात, आराम खुर्चीत बसून ऐकू शकतात, झोपल्या झोपल्या ऐकू शकतात. परदेशात जे राहणाऱ्या व्यक्ती आहेत, तुमचे मित्र असतील, नातेवाईक असतील की ज्यांना ऐकायची खूप म्हणजे वाचायची खूप इच्छा आहे पण वाचायला जमत नाही, तर ऐकू शकतात ते. त्याच्यामुळे तुमचं मन पॉझिटिव्ह होईल, नकारात्मक विचार तुमच्या मनात येणार नाहीत. प्रत्येकाला आता सध्या प्रॉब्लेम्स आहेतच, असं कोणी म्हणू शकत नाही की बाबा मला आता काही प्रॉब्लेम्स नाही आहेत. तर तुम्ही स्वतः त्याच्यापासून म्हणजे पॉझिटिव्ह विचार करत राहाल, निगेटिव्ह विचार तुमच्या मनातून लांब पळतील आणि निर्णय घेण्याची क्षमता तुमची वाढेल, घरामध्ये सुखसमाधान प्राप्त होईल, तुमच्या मुलांवर चांगले संस्कार होतील आणि मला स्वतःला जसा त्याचा फायदा होतो तसा तुम्हालाही व्हावा अगदी असं मला मनापासून वाटतं. तर त्यासाठी जर तुम्ही शिवभक्त असाल तर ओम नमः शिवाय कमेंट्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.